नमस्कार. काल 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन सर्व भारतीयांनी मोठ्या आनंदात साजरे केला. तेव्हा अनेक ठिकाणी देशभक्तीपर गीतांचे कार्यक्रमही झाले. त्यात काही भाषणेसुद्धा झाली. पण सध्या एका चिमुकल्याचे भाषण एवढं viral होत आहे की त्याचा शेवट पाहून तुम्हीसुद्धा हसून हसून पडाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. प्रजासत्ताक दिन म्हटलं की पहाटेच्या वेळी कानावर आवाज पडतो तो म्हणजे देशभक्तीपर गीतांचा. काल 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन हा सर्व भारतीय नागरिकांनी मोठ्या उत्साहात साजरी केला. शासकीय कार्यालये, शाळा, college या ठिकाणी tiranga झेंडा फडकवून त्याला सलामीही ठोकली. त्याचबरोबर देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रमसुद्धा झाला. त्याचवेळी काही मान्यवरांची भाषणेसुद्धा झाली असतील. पण सध्या एका चिमुकल्याचं प्रजासत्ताक दिनी त्यानं केलेलं भाषण तुफान viral होत आहे. त्याचा शेवट मात्र ऐकून तुम्ही नक्कीच हसून हसून पडाल.
प्रजासत्ताक दिनाच्या माझ्या छत्रपती शिवाजींनी शपथ देऊ सोलाची निमाटेल होतो, निमाटेल होतो, निमाटेल आणि मात्र भारत मोठा जातन मी आला मला मी सैनिक देशात शत्रूला धडधड बोलम. देश माझा हिंदू देशासाठी दे शौर्यात शौर्यात त्याच्यात पल पल या महाराष्ट्राची शान जातो देशाचा अभिमान. मी एवढ्या म्हणून मी इथे थांबवतो, इथे थांबवतो. मी पुन्हा वर्षी पुन्हा येईन, पुन्हा येईन. जय हिंद. भारत माता की, भारत माता की. जय हिंद.